हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर फ्रेंड्स, दोन ते तीन दिवस मला ज्वारी चाळायला गेले. ज्वारी घेतली, त्या ज्वारी मध्ये इतकी सारी घाण. शेतकऱ्याकडनं ज्वारी घेतली बरं का. मला म्हणजे असं नाही का ओळखीचे होते, तर मुलाच्या ओळखीचे होते आणि मुलांनीच विचारलं होतं त्यांना आणि त्यानं सांगितलं की आम्हाला ज्वारी पाहिजे. तर मी त्याला म्हटलं होतं सॅम्पल आण, परंतु सॅम्पल न आणता त्यांनी अशीच ज्वारी डायरेक्ट आज ज्वारी आणून दिली आणि शंभर किलो शंभर किलो आणून दिली. तुम्हाला सांगते, मी दोन दिवस तर काही खोललंच नाही. तिसऱ्या दिवशी मी ती कट्टा खोलला, म्हणलं आंघोळीच्या आधी थोडीशी बघूया कशी आहे चाळून. बघते तर काय डायरेक्ट त्याच्यामध्ये एवढी सगळी घाण आणि ती बघून इतकं हे झालं मला. मग मी एक कट्टा वापस द्यायला लावला. मुलाला म्हटलं लाव फोन, दुसऱ्याला नाही द्यायचा म्हणलं ह्याला, त्याला त्याला त्याच माणसाला रिटर्न द्यायचा, कारण त्याला पण कळावं की त्यानं चुकीचं केले. कारण फ्रेंड्स त्याच्यामध्ये अक्षरशः खडन मात्रे घातलेत. व्हिडिओ पुढे जोडते, तुम्ही बघा. खडं मात्रे घातले अहो त्याला. आणि इतकं आश्चर्य वाटलं मला की म्हणजे असं देतात का. आणि ते पण पंचावन्न रुपये किलोनी मला त्यांनी ती ज्वारी विकली. म्हणून मी बरं झालं पैसे दिले नव्हते, पेमेंट झाल्यावर पैसे देणार होते. मी जर पैसे त्याच दिवशी क्लिअर केले असते तर त्यांना परत तो कट्टा घेतला नसता. आणि का कुणाचं ठोक बघा ना मला ते की पेमेंट झाल्यावर देते म्हटलं मी, आणि त्यामुळे तो मला कट्टा रिटर्न करता आला. त्याला डायरेक्टली फोन करायला लावला मी मुलाला आणि हे करायला लावलं तर जास्त होते असं सांगितलं. त्याला पण लक्षात यावं की घाण आहे म्हणून दिली. मी म्हणलं होतं त्याला की तू सांग सरळ घाण आहे म्हणून, परंतु मुलांचं कसं असतं तुम्हाला माहिती, नाही नाही नको, चांगलं नाही वाटत, आपल्या ओळखीचे असतात, परत मग ते असं नातं खराब होतं. तर ठीक आहे बरं म्हटलं, परंतु मला खरं बोलायची सवय म्हणून जे आहे ते सांगायचं मला असं म्हटलं. ठीक आहे, कट्टा जाण्याशी मतलब आहे. कट्टा रिटर्न पाठवला, एकच कट्टा. मग मला चार दिवस गेले चाळायला. विचार करा, पन्नास किलो ज्वारीमध्ये जवळजवळ सात ते आठ किलो तर सगळी फक्त ते घाणच निघाली. इतकी घाण निघाली विचारू नका, काय सांगायचंय मला. आणि मग त्या दिवशी तुम्हाला सांगते, ज्वारी चाळली साडे म्हणजे नाही अकरा वाजले, साडे दहा अकरा वाजले रात्रीचे बरं का. कारण मी जॉबवरून आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे सगळं आवरला आणि मी साडेआठला बसले ज्वारी चाळायला जेवण करून. जी बसले तुम्हाला सांगते मला काहीतरी अकरा वाजले. अकरा वाजता उठले, मग परत सगळी ती बघा हे असते बारीक कच असते आणि ती खूप अशी अंगावर बसली होती माझ्या, तरी स्टोल बांधला होता मी, परंतु बाकीचे जे उघडे पाय होते, हात होते, याच्यावरती चढलेली आणि ती इतकी खाज यायला लागली मला. म्हटलं आता आंघोळ करावी लागेल. मग परत तिथनं उठले, सगळी गॅलरी क्लीन केली आणि अकरा वाजता मी आंघोळ केली. अकरा वाजता आंघोळ केली आणि आंघोळ केल्याच्या नंतर मला म्हणजे नाही का झोपले वगैरे. मला पहाटे पाचला थंडी चढली. म्हणजे थंडी वाजून आली. कूलर बंद केला, फॅन बंद केला, रजई पांघरून घेतली. हे बघा इथं मोठी रजई आहे, ती रजई पांघरून घेतली आणि झोपले तरी माझी थंडी राहीना. स्वेटर घाल, टोपी घाल, सगळं घातलं, थंडी काय राहीना. सकाळी नऊ वाजेपर्यंत झोपले. नऊ वाजता उठले आणि मग नंतर माझा स्वयंपाक वगैरे आवरायचा. म्हटलं आता काय करायचं. मग माझं फक्त पोळ्या टाकल्या आणि ऑमलेट बनवलं आणि मी ऑफिसला निघून गेली. बाकीचं सगळं काम तसंच ठेवलं, म्हटलं आल्यानंतर करता येईल. मग आल्यानंतर बाकीचं काम आवरलं. तर तुम्हाला सांगते, त्या ज्वारीमुळं मला इतका त्रास झाला. परत आधीच मला टेन्शन होतं, त्या टेन्शनमध्ये परत माझं म्हणजे हॉस्पिटल वगैरे सगळं झालं. तर मला सांगायचं आहे की म्हणजे आपण म्हणतो शेतकरी, पण काही काही शेतकरी सुद्धा फसवतात, जवळचे असतात ते सुद्धा फसवतात. म्हणजे कसं ना, माणसाने कधी कुणावर विश्वास ठेवावा. मी अशी अहो शंभर किलो ज्वारी खूप झालं मला, दोन तासामध्ये मी चाळते. कारण आपण मार्केटमधून आणलेली ज्वारी एवढी घाण नसतेच त्याच्यामध्ये, आणि ही एवढी घाण होती त्याच्यामध्ये, त्यांना अक्षरशः मात्र यूज केलं होतं. पुढे व्हिडिओ सोडणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि पुढे व्हिडिओ दुसरा पण सोडणार आहे, तुम्ही दर्शन घ्या. कारण मी स्वामी समर्थांच्या मंदिरात पण गेले होते, परंतु तिथे कुठलेही, प्राचीताई तुला सांगते, तिथं कुठलेही म्हणजे कुणीही नव्हतं ग तसं सांगणारं वगैरे, सेवा देणारं वगैरे. कारण ते मठामध्ये, आणि मठ म्हटलं ना की माझ्यापासून सत्तर किलोमीटर आहे ते मठ. मी सर्च केलं तर सत्तर किलोमीटर दाखवतंय ते मला. तरी पण मी बघेल मला कधी जम जमतंय किंवा जाता येईल ते. परंतु मी मंदिरात गेले होते आणि ते झाल्याच्या नंतर मोठ्या महादेवाला इथून हे जाते, काठी जाते, तर ते गेलेली होती आणि ते पण आलेली. मी तिथंही दर्शनाला गेले होते. तर तुम्हाला ते तुम्ही पण दर्शन घ्या. आणि तुम म्हणजे नाही का ह्याची काठी होती, पण ते खंडोबाची काठी होती. आणि ती मोठ्या महादेवाला गेली होती, मोठ्या महादेवाला जाऊन परत वापस आली होती. तर तेही दर्शन आणि स्वामी समर्थांचं पण दर्शन घ्या आणि <laughs> बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, आवडतो का. तर म्हणजे हे असा सगळा प्रकार खूप सारे घडलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ मी थोडंसं स्वयंपाक बनव बनवलेला, क्लिनिंग म्हणजे भांडे वगैरे हे दाखवलेलं आहे, तर तोही व्हिडिओ पुढं जोडत आहे. तर बघून घ्या तुम्ही तुम्हाला कसा वाटतो आणि काय वाटतो. तर Hi friends, good morning. हे बघा, ज्वारी आली रात्री, पण मागवली. एक जण होते ओळखीचे, त्यांच्या शेतातली ज्वारी आहे, तर मागवली आहे काल आपण. ही शंभर किलो आहे असं ते म्हणतायत, आता बघू काय माहिती. तर इकडे बघा, पूजा पण झालेली आहे, दिवा. हे बघा फ्रेंड्स, फक्त पन्नास किलोमध्ये एवढी घाण निघाली ज्वारीमध्ये. हां, आणि ही मी शेतकऱ्याकडनं ज्वारी घेतली. विचार करा, ही फक्त नंतरची घाण आहे, ह्याच्यामध्ये आणखीन घाण आहे. बघा, ह्याच्यामध्ये आणखीन आहे, जो कोंडा वगैरे म्हणतात तो आहे. ही बघा, जवळजवळ ही पाच सहा किलो आहे आणि ही दोन किलोच्या तर कुठं गेली नाही. म्हणजे जवळजवळ माझं सात आठ किलो घाण निघाली फक्त पन्नास किलोमध्ये. आणि शेतकऱ्याकडनं घेतलेली ही बघा, ही सगळी घाण आहे, दुसरं काहीच नाही आहे, घाण आहे. हे बघा, बघू शकता. आणि आपण म्हणतो ना शेतकऱ्याकडनं घ्यायचं, शेतकरीसुद्धा फसवतो. हे बघा तुम्ही आता, ह्याला मी दोन दिवस झालं, फक्त पन्नास किलोला दोन दिवस झाले मी चाळतीये. आत्ता संध्याकाळचे साडे दहा पावणे अकरा झालेत. आत्ता माझं चाळून झालेलं आहे फक्त एक कट्टा, आणि मी दोन कट्टे मागवले होते पन्नास किलोचे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण तेच घाण आहे. आता परत मला कुटायचं वगैरे ही सगळं करून त्यातली ज्वारी काढावी लागेल. एक कट्टा मी ही सोडून बघितल्याच्या नंतर लगेच दुसरा कट्टा मी रिटर्न केला. त्याला म्हटलं मला नको आहे, जास्त होती. त्याला म्हणलं नाही आहे घाण वगैरे आहे, कशाला. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवते, ब्लॉगला स्टार्ट करते. पहिलं इथं लोणी फिरवायचं आहे आपल्याला, साय काढून ठेवली, फिरवून घ्यायची. हे बघा, भांड्याचा राडा वगैरे सगळा पडला आहे, ते आवरून घ्यायचं. इकडे भाजी फोडणी घातली आहे. इथं ही सांडग्याची भाजी आहे, बघू शकता तुम्ही, सांडग्याची भाजी आहे. आणि थोडेसे कुठलेच सांडगे मी, कारण लवकर शिजत नाही आहेत आणि अख्खे राहिले की टेस्ट पण व्यवस्थित येत नाही. इकडे राईस भाकरी बनवायची आहे आज, सांडग्याची भाजी, राईस. इथे सलाड करून ठेवले, हे बघा सलाड पण बनवून ठेवले. इकडे सब्जा भिजू घातलेला आहे, आपल्याला दुपारी सरबत बनवायचं आहे त्याच्यात यूज करायला. राईस शिजतोय, भाजी शिजतीये. आता पटकन मी लोणी फिरवून घेते आणि मग भेटूया पुढे. लोणी फिरवल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते किती लोणी निघाले ते, आणि नंतर भांडे वगैरे आवरून घेते. तर व्हिडिओला कंटिन्यू करा. तर हे बघा, अशा पद्धतीनं हे लोणी निघाले. आता काढून घेते मी. हे बघा फ्रेंड्स, एवढं लोणी निघालेलं आहे. सध्या आता अर्धाच लिटर दूध आणते ना मी, मुलगा पित नाही आहे म्हणून अर्धा लिटर दुधाचं कमीच निघते, तरी पण ठीक आहे. तर चला आता हे आपण कडवून घेऊया. इकडे भाजी आणखीन शिजतच आहे, राईस झालेला आहे. हे बघा फ्रेंड्स, तूप झालेलं आहे कडून, त्यात तुळशीची पानं टाकलेत मी.
बघितलं का? झाले. आणि इकडे भांडे पण बघा, सगळं किचन क्लीन करून झाले. गॅस पुसायचा राहिले कारण तो गरम आहे आणि हे ग्लासवाला ग्लास असलेला गॅस ना गरम असताना पुसायचा नसतो, तो थ पूर्ण थंड झाला पाहिजे आणि तो थंड नाही झालेला, त्यामुळे गॅस क्लीन करायचा राहिलेला आहे. आणि इकडे बघा भांडे, एवढे भांडे सगळे जाळे भरून क्लीन केले करून ठेवलेत. आणि इकडे बेसिंग पण सगळं क्लीन करून ड्राय करून ठेवले. तर चला हे सगळं असं आवरले मी आता. इकडून उजेड येतोय म्हणून असं दिसत आहे. तर चला भेटू पुढे. तर इथे बघा कपड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत, आता कपडे ठेवून घेते. हे मुलाचं नॅपकिन आहे, तो म्हणजे आल्यावर फ्रेश झाला ना की इकडे तिकडे कुठ शोधत फिरतो, त्यामुळे मी इथंच ठेवत असते. काल धुतले हे तर इथं ठेव. हे बघा पन्नास किलो ज्वारीमध्ये अशी एवढीशी घाण निघाली होती आणि ती सगळी क्लीन करून मी अशी ज्वारी केली आता. हे बघा पन्नास किलोमध्ये एवढी भयानक घाण निघाली, बापरे. शेतकऱ्याकडनं घ्यावं म्हणे, शेतकरी किती फसवतात बघा. सगळेच नसतात पण काही असतात असे. ओळखीचा आहे, जवळचा आहे म्हणून मी घेतलं आणि सगळं असं हे करून ठेवलं. हे बघा इथे सुद्धा हे पूर्ण ते गोंड का काय म्हणतात ना ते निघालं होतं आणि मी त्याला थोडंसं बॅटनी बडवलं ना तर ते खूप काळं काळंच झालं, बहुतेक त्याच्यात काळं काहीतरी होतं, इतकी काळी झाली म्हणून मी ही स्वच्छ अशी धुवून ठेवली आहे. आता ह्याला सुकायला ठेवली, ऊन येईन दुपारनंतर इकडे गॅलरीमध्ये, तर मग ते सुकून जाईल, त्यामुळे ठेवली इथं. आता बघू. तर खरंच फ्रेंड्स खूप चुकीचं आहे, असं नाही करायला पाहिजे ना. ओळखीचे आहेत, जवळचे आहेत म्हणून मागवली त्यांच्याकडून आणि त्यांनी इतकी घाणवाली ज्वारी मला दिली. अक्षरशः मला इतका वैताग आला, माझी तब्येत खराब झाली माहिती आहे का. पन्नास किलो ज्वारीला मला दोन दिवस कंटिन्यू तीन तीन चार चार तास बसली मी रात्रीचं चाळत, तवा जाऊन झाली. हे बघा आता टोपल्यात ओतून पसर पसरवली मी. तर बघा ह्याच्यामध्ये चणा डाळ किती आहे आणि ह्याच्यापेक्षा जास्ती मी चणा डाळ निवडून सुद्धा बाहेर काढली. म्हणजे असलं मात्र मिक्स केलं होतं चक्क त्यांनी. ज्यांना ज्यांना शेती आहे त्यांना माहिती असेल बघा मात्र म्हणजे काय असतं. अक्षरशः तसलं मिक्स करून मला त्यांनी ज्वारी दिली आणि ती पण पंचावन्न रुपये किलोनी. हा म्हणजे ह्या पाटीतली एवढी आणि ह्या पाटीतली एवढी, हे बघा एवढी जव म्हणजे ज्वारीमध्ये घाण निघाली फक्त पन्नास किलोला बरं का.
तरी मी ह्याच्यातलं बरंच चाळून निवडून होता होईल तेवढं बाहेर काढले. आणि एवढी फक्त घाण आहे इथे आणि इथे बघू शकता तुम्ही, एवढी सगळी अशी घाण निघाली. इतका वैताग येऊन गेला मला. बिना बघता घेतल्यामुळं सगळं झालं. मी मुलाला सांगितलं होतं सॅम्पल मागव मागवा म्हणावं त्यांना, पण त्यांनी ना डायरेक्ट ज्वारी आणून टाकली, सॅम्पल दाखवलंच नाही. आणि आणून टाकल्याच्या नंतर पण मी दोन दिवस बघितलंच नाही. तिसऱ्या दिवशी मी खोलली, म्हणलं आता थोडीशी चाळायला घेऊया सकाळी सकाळी. बघते तर इतकी घाण निघाली, बापरे. आणि मला कामवाल्या बाईला मी सा विचारलं किती घेशील, तर दोन कट्ट्याला पाचशे रुपये चाळायला म्हटली ती मला. आणि एवढी घाण निघालेली बघून तर तिनं परत पैसे वाढवले असते. तिनं ग बघितलं नव्हतं तरीसुद्धा तेवढे सांगितले. जर चाळताना एवढी घाण निघते म्हणून मग तिनं जास्तीचे पैसे घेतले असते. मी एक कट्टा वापस केल्यामुळं एकच कट्टा होता, तर मी स्वतः घरी चाळला रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत, साडे अकरापर्यंत. आणि कंटिन्यू ते चाळून सगळं आज क्लिअर केलं आहे मी. म्हणजे मला तीन चार चार दिवस तर माझ्या ह्याच्यातच गेलेत, जिथे एक दिवसामध्ये मी पन्नास किलो ज्वारी चाळायचे मार्केटमधून आणलेली, कारण ती एकदम क्लीन असते ना. तर चला व्हिडिओवर कंटिन्यू राहा.
तर हाय फ्रेंड्स, इथे बघा मी स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये गेले होते. मी दर्शन घेतले, तुम्ही पण घ्या. आणि तिथून नंतर परत मी खाली गेले होते. भोलेनाथचं मंदिर आहे, तिथे कावड गेली होती आणि ती कावड वापस आलेली आहे. तर मला भोलेनाथचं दर्शन पण घ्यायचं होतं म्हणून इथे मी लाईनला उभं राहिलेली आहे. आणि समोरच तिथं कावड आहे बघा, मी तुम्हाला तिकडे कॅमेरा फिरवून दाखवते. इथे इथे हे बघा, इथे कावड आहे. आणि मी आता भोलेनाथचं दर्शन घ्यायचं आहे म्हणून लाईनला उभी आहे. आणि भोलेनाथचं दर्शन झाल्याच्यानंतर मी इथे दर्शन घेणार आहे कावडीचं. तर ही कावड जी आहे ना, मोठ्या महादेवाला गेली होती. आणि हे मंदिर आहे भोलेनाथचं, किती सुंदर आहे आहे ना. तर म्हणजे ही माझ्यापासून लांब आहे, परंतु मी मला आवडतं तिथं जायला, म्हणून मी प्रत्येक सोमवारी प्रयत्न करत असते की जात असते तिथे. आणि आत्ता सध्या तर कावड येणार होती म्हटल्यानंतर तर मला गरजेचं वाटलं. आणि त्या दिवशी सोमवार पण होता, मग मला जायचं होतं. इथं बघा लाईन किती मोठी आहे. आणि हे प्रत्येक सोमवारीच नाही तर रोज डेली एवढी गर्दी असते. हे बघा इथं कावड आहे आणि हे कावड आहे खंडेरायाची. आणि तिथं कावडीचं वगैरे दर्शन घेतलं मी आणि नंतर आता आम्ही निघालो होतो. तर तुम्ही पण दर्शन घ्या आणि सगळ्यांनीच दर्शन घ्या, सगळ्यांवरती कृपा राहायला पाहिजे भोलेनाथची आणि खंडेरायाची. खंडेराय हे आमचे कुलस्वामी आहेत आणि तुळजाभवानी ही माझी कुलस्वामिनी आहे. तर चला भेटू.